News Marathi, the voice of Maharashtra.
आज महाबळेश्वर बस आगारात दोन कर्मचाऱ्यांनी छतावर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता सूर्यकांत मोहिते ही महाबळेश्वर बस आगारात सहाय्यक वाहतूक अधीक्षक म्हणून सध्या कार्यरत आहेत. यांनी महाबळेश्वर पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अशोक शंकर सपकाळ, वय वर्ष बेचाळीस, राहणार भोलावडे, तालुका भोर, जिल्हा पुणे, तसेच विनोद शिवाजी सुतार, वय वर्ष बेचाळीस, राहणार कार्वे, तालुका कराड, जिल्हा सातारा, हे दोघेही महाबळेश्वर बस आगारात कर्मचारी असून प्राजक्ता सूर्यकांत मोहिते यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून कर्मचारी अशोक सपकाळ व विनोद सुतार हे दोघेही बदली हेतू प्रयत्न करत होते. परंतु या दोघांनी चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास महाबळेश्वर आगार कार्यालय येथे बदली होत नाही म्हणून अर्ज केला. तो अर्ज प्राजक्त सूर्यकांत मोहिते यांनी पुढील कार्यवाहीसाठी विभागीय कार्यालयाकडे पाठविला असून बदलीचे अधिकार हे विभागीय नियंत्रण राज्य परिवहन सातारा यांच्या आधिपत्याखाली येत असून बदलीचा अधिकार माझा नाही असे विनोद सुतार व अशोक सपकाळ यांना वारंवार सांगून देखील तसे त्यांना लेखी पत्र दिले, परंतु त्यांनी नोटीस न घेता उलट अर्जाद्वारे तीन तासात आत्महत्या करेन अशी प्राजक्ता मोहिते यांना धमकी दिली व दमदाटी केली, असा आरोप मोहिते यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत केल्याचं समोर आलंय. दरम्यान कर्मचारी अशोक सपकाळ व विनोद सुतार यांनी सांगितल्याप्रमाणे आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास महाबळेश्वर येथील बस आगाराच्या इमारतीवरती चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने महाबळेश्वर पोलीस प्रशासन, महाबळेश्वर नगरपालिकेची यंत्रणा तसेच महाबळेश्वर ट्रेकर्सचे जवान हे घटनास्थळी पोहोचले व या दोन्ही कर्मचाऱ्यांची समजूत काढून त्यांना खाली उतरवण्यात पोलीस, नगरपालिका, एस टी महामंडळ व महाबळेश्वर ट्रेकर्स यांना यश आले. या घटनेची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात झाली असून संबंधित प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार संतोष शेलार हे करत आहेत.